नमस्कार. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार सध्या देशावर दोन चक्रीवादळाचं संकट येणार आहे. पहिलं चक्रीवादळ हे इराककडून उत्तर भारताकडे सरकलं आहे, तर दुसरं चक्रीवादळ बांगलादेशामधून येत आहे. उत्तर भारतामध्ये आता या चक्रीवादळामुळे दिल्ली आणि दिल्लीच्या शेजारातील राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 3 दिवस जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडामध्ये जोरदार बर्फवृष्टी आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि दिल्लीमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर याच पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. बंगाल, बिहार, ओरिसा पूर्वेकडील राज्यात या काळात अतिमुसळधार पावसाचा हवामान खात्याकडून विभागाला या जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. याच दरम्यान वाऱ्याचा वेग हा प्रतितास 60 ते 70 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही इशारा देण्याला आलेला असल्यामुळे समुद्रातील मच्छीमारांना समुद्रात जाऊ नये असा इशारा IMDने दिलेला आहे. तर महाराष्ट्रात पुढील 4 दिवस अंशतः ढगाळ वातावरण राहून किरकोळ ठिकाणी हलका पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.